पोस्टमन भरती दोन हजार चोवीस. तर तुम्हाला व्हायचं आहे पोस्टमन, तर तुम्हीही होऊ शकता पोस्टमन. तुम्ही पाहिजे फक्त आणि फक्त दहावी पास, तर तुम्ही झाले पोस्टमन. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एक ऑनलाईन फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. पण हा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे ती फक्त पाच पाच ऑगस्टपर्यंतच आहे. याच्यानंतर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. पण याच्यासाठी जे आहे ती वयमर्यादा किती असायला हवी, तर याच्यासाठी वयमर्यादा असायला हवी अठरा ते पंचवीस वयोगटात. तर तुम्ही असाल याच्या आत तर तुम्हीही भरू शकता हा फॉर्म. पण हा फॉर्म भरण्यासाठी लिंक कोणत्या, तर आपल्या स्क्रीनवर आता तुम्ही लिंक पाहू शकता. ह्या लिंकवरती जाऊन तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म जो आहे तोही भरू शकता. पण याच्यासाठी तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे, तर याच्यासाठी तुम्हाला मंथली सॅलरी जी आहे ती मिळणार आहे एकवीस हजारापर्यंत. हो, तुम्हाला या पोस्टमन झाल्याच्यानंतर एकवीस हजारापर्यंत जी आहे ती सॅलरी मिळू शकते. पण याच्यासाठी फी किती पे करावी लागत असेल, तर याच्यासाठी फी पे करावी लागत असेल फक्त आणि फक्त शंभर रुपये. पण हा तुम्ही फॉर्म जो आहे तो ऑनलाईनच भरू शकता आणि याचं पेमेंट जे आहे ते देखील तुम्ही ऑनलाईनच करू शकता. तर याची शेवटची तारीख आहे पाच ऑगस्ट. तर लवकरात लवकर जाऊन आपण दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही हा फॉर्म भरा आणि संधी मिळवा एक पोस्टमन होण्याची. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर माहिती आवडली तर एक लाईक नक्की करा.